New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. श्री ना.बा. बालमंदिर व विद्या मंदिर इचलकरंजी येथे आज शुक्रवार दिनांक 12 जानेवारी रोजी आठवडी बाजाराचे नियोजन केलं होतं. बालचमूंनी मोठ्या उत्साहाने या उपक्रमात सहभाग नोंदवला होता. विविध भाज्या, खाद्यपदार्थ, मसाले, फळे यांची विक्री विद्यार्थी करत होते. सोबत विक्रेत्यांचे पारंपरिक वेश विद्यार्थ्यांनी परिधान केले होते. आठवडी बाजारात संस्थेचे चेअरमन कृष्णाजी बोहरा, संस्थेचे प्रेसिडेंट श्रीनिवासजी बोहरा तसेच स्कूल कमिटी चेअरमन श्रीकांतजी चंगेडिया यांच्या हस्ते उद्घाटन झालं. गोविंदराव हायस्कूलचे शिक्षक, प्रशालेचे पालक, विद्यार्थी यांनी देखील यामध्ये सहभाग नोंदवला होता. यावेळी Pishte sir, Zapate sir, Kavatge sir, AB Patil sir, Joshi sir, Vikas Kamble यांनी भेट दिली. या उपक्रमात सौ Bhagwat, Patil, Powar, Gaikwad, Kamble sir, Karande sir, Mahajan sir, Gavit sir, Chavan sir, शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आमच्या श्री ना.बा एज्युकेशन सोसायटी संचलित श्री ना.बा बाल विद्या मंदिरमध्ये आम्ही एक इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांमध्ये एक शालेय उपक्रम म्हणून हा एक बाजार भरवलेला आहे. त्याचप्रमाणे मुलांमध्ये व्यवहाराचं जीवन कौशल्य निर्माण करण्याचं आमचा यामागचा हेतू आहे.